जाऊया पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. भाजपा आमदार gopichand padalkar यांच्या बेताल वक्तव्यांची मालिका काही थांबत नाहीये. sharad pawar आणि अजित पवारांवर पातळी सोडून टीका करणाऱ्या पडळकरांच्या निशाण्यावर आता राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे बडे नेते जयंत पाटील आहेत. त्यांनी जयंत पाटलांचा थेट बाप काढला. गोपीचंद पडळकरांच्या या वक्तव्याचे राजकीय वर्तुळात तीव्र पडसाद उमटले. राष्ट्रवादी sharad pawar पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी वाचाळवीरांनी महाराष्ट्राची बदनामी केल्याचा आरोप केलाय. तर शिवराळ भाषेत फक्त गोपीचंद पडळकरांना बोलता येत नाही असा गर्भित इशारा राष्ट्रवादी sharad pawar पक्षाच्या नेत्यांनी दिलाय.
पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाही आहे. या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे आणि मला शरद पवारांचा फोन आला होता, तेही या संदर्भात माझ्याशी बोलले. मी
मी त्याचा जाहीर निषेध करते. या वाचाळवीरांची कमतरता म्हणजे काल जयंतरावांवर झालेला हल्ला, आज संजय राऊत साहेबांवर झालेला हल्ला खूप दुर्दैवी आहे. ज्या महाराष्ट्रात, ज्या सुसंस्कृत महाराष्ट्रात माझा जन्म झाला, जे संस्कार आमच्यावर झाले, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार झाले, त्याच्यात ही भाषा आम्हाला म्हणजे मला धक्का बसतो की हे महाराष्ट्राची बदनामी का करतात असलं लोक बोलून. आणि या सगळ्या गोष्टी देशात जातात, हे लोक या धमक्या द्या, ह्या गोष्टी करतात, याच्यात महाराष्ट्राचं हित नाही.
मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. तुम्हालाच बोलता येतं असं समजू नका, बोलता आम्हालाही येतं. राजकारणात काही शाब्दिक मर्यादा, काही भाषेच्या मर्यादा पाळाव्या लागतात, याचं भान आत्तापर्यंत आम्हीही ठेवलंय. बीजेपीच्या नेतृत्वाने पुढे येऊन ह्याची स्पष्टता द्यावी. किंबहुना आमची अपेक्षा आहे की आपण जाहीररित्या ह्याबद्दलची नापसंती व्यक्त करून माफी मागावी. हे जास्त काळ सहन केलं जाणार नाही.
तर पडळकरांनी केलेल्या या वादग्रस्त वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळातून मोठमोठ्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत. तर कुटुंबियांबद्दल वक्तव्य करणं हे योग्य नाही, पडळकरांच्या वक्तव्याचं समर्थन करणार नाही, मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी अशा प्रकारे त्यांची नाराजी व्यक्त केली. तर खरं तर पडळकरांनी केलेल्या वक्तव्यानं आधीच मुख्यमंत्री devendra fadnavis हे नाराज झाले होते आणि त्यात शरद पवारांनी फोन करून त्यांची नाराजी व्यक्त केल्यानंतर फडणवीसांनी पडळकरांना फोन करून अशी वक्तव्ये टाळण्याबाबत समज दिली. गोपीचंद पडळकरांनीही फडणवीसांचा फोन आल्याचं सांगितलं आणि फडणवीसांनी दिलेल्या सूचनांचं पालन करेन असं पडळकरांनी सांगितलं. मात्र कोणतीही माफी किंवा दिलगिरी पडळकरांनी व्यक्त केली नाही.
तुझ्यासारखी नाही, तू राजाराम पाटला मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जातील तुझं कार्यक्रम बघताना.
गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाही आहे. या संदर्भात gopichand padalkar यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे आणि मला शरद पवारांचा फोन आला होता, तेही या संदर्भात माझ्याशी बोलले. मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारचं जे स्टेटमेंट आहे त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही. gopichand padalkar हे एक तरुण नेते आहेत, अतिशय ॲग्रेसिव्ह नेते आहेत आणि अनेक वेळा ॲग्रेशन दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत.
Zee 24.